अगं छाया, काहीतरी पावसा पाण्याचं चांगलं बनव ग गरम गरम खायला. एकतर जेवण जाय नाही मला, बरं नाही त्याच्यामुळं. काय बनवती ग?
अगं आई, तू म्हणलीस ना काहीतरी चटकदार बनव, मग म्हणलं चला सोया चिली बनवूया. बघ जरा खाऊन, एक तर काय जेवत नाही ना बिवत नाही काय नाही, खाऊन बघ बनवते कसलं झालंय ते, मग सांग मला. बघ तळून झालंय, आता फोडणी टाकते लगेच.
अगं अर्चना, कापत्या भाज्या सरा सरा लवकर.
हा झालं, थोडंसंच बाकी आहे, झालं आता. आता फक्त लसूणच बाकी बाकी आहे कापायचा, बाकी झालंय सगळं.
काय बाहेर पाऊस बी लागलाय बाई, चळ भरला आणि चल त्याच घरला पावसाला बी. अगं झालं का ग? झालं असलं ती बाई गरम गरम खाऊ दे.
हा.
सकाळपासून काय नाही खाल्लेलं.
हा हा, गरम गरम हा.